Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. सकाळी सकाळी बघा कपड्यांचा पसारा काढला आहे मी पूर्ण. आणि हे जे डोअरला लागलेले कपडे आहेत ना, तर ते हलकेसे ओले आहेत जे दुपारपर्यंत सुकून जातील. पण बाहेर टाकायला बिलकुल जागा नाही आहे, कारण वॉशिंग मशीनमध्ये मी एक लॉट लावलेला होता कपड्यांचा आणि तो मला आता इथे टाकायचा आहे. आधी स्पेस कमी आहे कपड्यांसाठी आणि ऊन असतं तोपर्यंत कपडे सुकवायचे असतात, म्हणून मग जे अर्ध सुकलेले कपडे आहेत त्यांना घरात ॲडजस्ट करावे लागतात. मग जो कपड्यांचा पसारा आहे तो पूर्ण बेडरूममध्ये दिसतो. पण एवढेच दोन तीन कपडे आहेत जे मी इथे दरवाजावर टाकून ठेवलेत. त्यानंतर आता हा बेड व्यवस्थित क्लीन करायचा आहे मला. जेवढे कपडे होते मागे कबड दिसत असेल त्यामध्ये सेट करून ठेवलेत. आणि आता आधी वॉशिंग मशीनमधले कपडे बाहेर टाकते. अजून अंघोळ बाकी आहे, कृष्णा स्कूलला गेला आहे, त्याला घ्यायलाही जायचं आहे आणि पूर्ण घर क्लीनही करायचं आहे. सो चला पटपट कामं आवरूया. आणि हो, जळगाववरून मी काय काय वस्तू आणलेल्या आहेत त्या पण तुम्हाला ह्याच ब्लॉगमध्ये दाखवते. सो चला वेळ वाया न घालता पटकन ब्लॉगला सुरुवात करू. सो बेडरूम जो आहे तो अशा प्रकारे मी थोडासा डेकोरेट केला होता. हे जे वेल आहेत ना, तो मी एकच वेल आधी असा सर्कलमध्ये लावला होता, पण तो मला काही आवडत नव्हता. सो मी आता असे वेल जे आहेत ते चार वेल जे आहे ते वेगवेगळ्या शेपमध्ये आहेत आणि त्यांना असे सोडून दिलेले आहेत, तर ते आता जरा बेटर वाटत आहेत बेडरूममध्ये. त्यानंतर मी आली होती kitchen मध्ये. काउंटर टॉप थोडासा मेसी पडलेला होता. जेवण वगैरे बनवल्यानंतर लगेचच इच्छा होत नाही काउंटर टॉप क्लीन करण्याची आणि सध्या तर थंडी खूप आहे, त्यामुळे असं वाटतं की एक काम केलं की जाऊन बसावं थोडंसं आणि मग नंतर दुसरं काम करायला यावं. आणि एक असतं की बेडरूम क्लीन करण्याचा माझा आधी फोकस असतो की सर्व उठून गेलेले आहेत तर चला आधी बेड क्लीन करून घेऊया. बेडरूम वगैरे व्यवस्थित सेट झाला की मग जे वॉशरूम वगैरे असतात ते मी साफ करते, कारण ते पण यूज होऊन गेलेले असतात, मग त्यांचा वापर परत होणार नसतो. kitchen चं एक असतं की तिथे नाश्ता बनवायचा असतो, टिफिन बनवायचा असतो, त्यानंतर चहा जो आहे तो दोन वेळेस होतो आणि म्हणून जे आहे ते काउंटरटॉप सारखं मेसी होत असतं. तर माझा एक फोकस असतो की सर्व गेले की मग तेव्हा काही त्या गॅसचा वापर होत नाही. एकदा दुपारी कृष्णा येतो तेव्हाच फक्त त्याला लंच बनवायचा असतो आणि मग तेव्हा ते काउंटरटॉप यूज होतं. तर माझं असं असतं की ऑफिसला गेल्यानंतर, कृष्णा स्कूलला गेल्यानंतर तेव्हा मी kitchen क्लीन करावा आणि म्हणून मग मी तेव्हाच एकदा kitchen क्लीन करत असते. तर तो kitchen कितीही मेसी पडलेला असला तरी मी त्यामध्ये आवरायला घुसत नाही, कारण सारखा सारखा तोच पसारा होत असतो. म्हणून बाकीचे कामं माझे चालू असतात, म्हणून kitchen माझा जरा राहून जातो. तर तो राहिलेला होता, त्याला मस्त क्लीन करून घेतला, सर्व भांडी वगैरे घासून घेतले.
सो गाईज, इतकंच आवरून झालेलं आहे आणि आता कृष्णाला घ्यायला जाण्याचा वेळ झाला. तर कृष्णा आल्यावर माझी किती कामं होतात हे तर मला स्वतःलाच माहीत नाही आहे, पण चला त्याला घ्यायला जाण्याचा वेळ झाला आहे. सो जाते लवकर, त्याला घेऊन येते, मग आल्यावर पुढच्या कामांना सुरुवात करते.
सो हे गाईज, मी तुमच्यासोबत लास्ट ब्लॉग जो शेअर केला होता त्यामध्ये सांगितलं होतं की गावावरून छोट्या छोट्या अशा वस्तू आणलेल्या आहेत आणि त्या काय काय आणल्या आहेत हे मी तुमच्यासोबत नेक्स्ट ब्लॉगमध्ये शेअर करेल. नेक्स्ट ब्लॉग काही येतच नव्हता, आज फायनली मी तुमच्यासोबत तो ब्लॉग शेअर करते. म्हटलं चला झटपट का होईना ज्या छोट्या छोट्या वस्तू मी आणलेल्या आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करते. जास्त काही अशा एक्साइटमेंटवाल्या वस्तू नाही आहे, त्यामध्ये एकच वस्तू आहे ज्यासाठी मी खूप जास्त हॅपी आहे, पण बाकी काही असं नाही आहे. सो चला मी सांगते की काय काय आणलेलं आहे. सो सर्वात आधी जे आहे तर हे व्हॅक्यूम क्लीनर मी आणलेला आहे, जे विंडोसाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि माझ्या ज्या विंडो आहेत ना त्या पूर्ण जाम झालेल्या होत्या आणि आम्ही जिथे ड्रेस घ्यायला गेलो होतो तिथे त्यांच्याकडे हे अवेलेबल होतं आणि मी विचारलं की हे काय आहे. सो त्यांनी सांगितलं व्हॅक्यूम क्लीनर आहे आणि याने तुम्ही छोटे छोटे जे काही स्पेस आहे जिथे खूप जास्त डस्ट बसतो, तर स्पेशली मला तर माझी विंडोच आठवली, एवढ्या मोठ्या विंडो आहे आणि त्यामध्ये अशी घाण साचते, तर ते क्लीन करायला खूप जास्त नाकेनव येतं. म्हणूनच मी जे आहे तर हे व्हॅक्यूम क्लीनर आणलं आहे. त्याला असं अटॅच करून जे आहे तर इथून बटन दाबल्यावर ते स्टार्ट होतं. आता त्यामध्ये चार्जिंग नाही आहे. सी टाईपचं जे चार्जर आहे ते त्याला इथे लागतं. हे बघा, इथे सी टाईपचं चार्जर त्याला लागतं आणि चार्जिंग झाल्यावर मग ते खूप छान प्रकारे असं वर्क करतं. मी यूज केलं याला दोन वेळेस आणि त्यामुळेच त्याची चार्जिंग संपली आहे. सो हे प्रोडक्ट मला खूप जास्त आवडलं आणि उपयोगीही पडतं आहे. सो हे एक होतं. हे हे डब्बे आहेत, यामध्ये कृष्णाने माहीत नाही काय भरलं. ओके, सो हे असे डब्बे आहेत जे मला गिफ्ट मिळालेत भाऊबीजेचे. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल भाऊबीजच्या, तर माझ्या एका भावाने मला हे जर ब्लॉग तुम्ही बघितला असेल त्यामध्ये तुम्ही बघितलंच असेल, मी शेअर केलं होतं. हे दोन डब्बे मला भेटले आणि हे डब्बे घेण्यासाठीच मी डी आय वायला गेलेली होती, कारण मला हे खूप आवडले. सो मला असं सहाचा सेट हवा होता, पण तिथे तेव्हा तो अवेलेबल नव्हता. तिथे मोठे म्हणजे याच्यापेक्षा पण असा मोठा एकच डब्बा असं अवेलेबल होतं आणि ते मला नको होतं, कारण हे दोन आहेत तर मोठा एक घेऊन काय करायचं, म्हणजे मोठे बाकीचे घेऊन काय करायचं. सो मला अशा साईजचे सहा हवे होते. सो आता नेक्स्ट टाईम मी जेव्हा गावी जाईल तेव्हा मी हे सहा डब्बे नक्की घेऊन येईल. त्यानंतर जे आहे ड्रेस मी आधी दाखवते तुम्हाला. तर ड्रेस जे आहेत ते मम्मीने घेतलेत मला आणि त्यामध्ये माझ्याकडे असा पूर्ण ड्रेस जो होता तो न होताच, तर मी ह्यावेळेस ठरवलेलं की पूर्ण ओढणी पॅन्ट सकट जो ड्रेस राहील तो मी घेईल. आणि हा अशा प्रकारचा याला यूज करून झाला, दोन तीनदा वॉश करायचा बाकी आहे म्हणून तो असा दिसतोय जरा, पण खूप छान याची क्वालिटी आहे. आणि व्ही नेकमध्ये मी हा जो टॉप आहे तो घेतला आहे आणि त्यावर जे आहे तर अशा प्रकारे पॅन्ट आहे. खाली ही प्लेन आहे, मला अशी प्लेन नको होती, थोडी डिझाईन हवी होती, पण कलर मला हा आवडला होता आणि ड्रेस मला याची ओढणी जी आहे ते आवडलं, त्यामुळे मला पॅन्टमध्ये ॲडजस्टमेंट करावी लागली आणि हा पूर्ण जो ड्रेस आहे तो मी घेतला. सो डिझाईन खाली पॅन्टला जी डिझाईन आहे त्यामध्ये त्यांच्याकडे दुसरं अवेलेबल नव्हतं. त्याच्यावर जी आहे ती अशी ओढणी आहे आणि खूप मोठी अशी ओढणी मला भेटलेली आहे त्यावर. सो मी खूप जास्त हॅपी आहे, कारण पूर्ण असा जो ड्रेस आहे तो माझ्याकडे नव्हताच. माझ्याकडे एकतर अनारकलीज नाहीतर कुर्तीज टॉप जे वेगवेगळे घेते मी, लेगिन वेगळ्या, जेगिन्स वेगळ्या घेते, काही प्लाझोचे सेट असतात ते वेगळे घेते आणि त्यावर टॉप वेगळं घेते. सो असा पूर्ण सेट मला हवा होता आणि ते ह्यावेळेस मी घेऊन आली आहे. सो हा एक ड्रेस आहे. त्यानंतर दुसरे, सो याला त्यांनी स्लीव्ज दिलेल्या होत्या, पण मला स्लीव्ज लावायच्या नाही आहेत आणि हा असाच मला आवडला आहे. एक आहे स्लीव्जवाला, सो मी याला स्लीव्ज लावणार नाही आहे. आणि याचा कलरही खूप छान आहे, कापडही खूप छान आहे. मी अजून एकदाही घातलेला नाही आहे, जेव्हा घालेल तेव्हा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. आणि हा जो ड्रेस आहे तो तुम्ही आधी जो ड्रेस दाखवला तो तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये बघितला असेल. मी डी आय वायला गेली होती जळगावला, सो तेव्हा मी तो घातलेला होता आणि तो पूर्ण ड्रेस मला घालून कसा दिसतो हे तुम्ही बघितलंच असेल. तो ब्लॉग बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते लिंक त्याची, तुम्ही चेकआउट करून घ्या. आणि हा जो आहे याला मी अजून वेअर केलेला नाही आहे, सो जेव्हा घालेल तेव्हा नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. खाली जे आहे ते अशा प्रकारची याला डिझाईन आहे, हे बघा. सो खूप छान आहे. आणि याची जी पॅन्ट आहे ना ती मला खूप आवडली, कारण बघा खाली त्याला मस्त अशी डिझाईन आहे आणि छान आहे. पॅन्टचा जो कापड आहे तो पण मस्त आहे आणि त्याची जी ओढणी आहे ती तर अजूनच जास्त मस्त आहे, खूप मस्त आहे. सो अशा प्रकारची आणि खूप मोठी त्याची ओढणी आहे, घालेल तेव्हा तुम्हाला समजेलच. सो ही अशा प्रकारची कॉटनची ओढणी आहे त्यावर आणि ड्रेसही जो आहे तो कॉटनचाच आहे. नंतर जे आहे तर कृष्णासाठी हे मी ज्यूस कंटेनर घेऊन आली आहे. तर सध्या हॉर्लिक्स वगैरे हे खूप जास्त प्रमाणात चाललं आहे त्याचं, आणि त्यासाठी जे आहे त्याला प्लास्टिक कंटेनर आवडलेलं होतं एक, त्यावर हॉर्सचं ड्रॉइंग वगैरे काढलेली म्हणून त्याला ते आवडलेलं, पण ते प्लास्टिकमध्ये त्याला द्यायचं हे काही मला आवडत नव्हतं. सो मी असं काचेचं बघत होती. डीमार्टमध्ये जे होतं ते पूर्ण प्लेन होतं, मला थोडीफार का होईना त्यावर डिझाईन पाहिजे होती आणि डी आय वायला मला हे दिसलं असं मस्त. सो त्यावर लिहिलेलंही आहे मस्त थॉट असा आणि डिझाईनही आहे थोडीशी, कलरही मस्त आहे. सो मला हे भेटलं. आता यामध्ये फक्त मला स्टीलचा स्ट्रॉ घ्यायचा आहे. सो ते आता मी डीमार्टमध्येच बघेल, इथे इथे ज्या डीमार्टमध्ये जाईल ना तिथे मी बघेल, ॲव्हेलेबल झाला तर हे आता यूज करण्यासाठी होऊन जाईल. सो हे एक कंटेनर मी डी आय वायमधून आणलेला आहे. ड्रेस जे आहेत ते आमच्या मार्केटमधून आणले आहेत, फुले मार्केटमधून, आणि जे हे कंटेनर आहे ते मी डी आय वायमधून आणलं. त्यानंतर व्हॅक्यूम क्लीनर जे आहे ते तिथेच आम्हाला एका शॉपमध्ये दिसलं, सो तिथून आणलं. त्यानंतर जे आहे हे दोन चम्मच मी आणलेले आहेत. मम्मीने त्यांच्या इथे भाजी मार्केट भरतं मोठं बुधवारी, सो तिथे मला हे दिसले. आणि हे हा जो आहे ना तो मी भाकरींसाठी आणला आहे किंवा फिश वगैरे जी असते तिला आपल्याला टर्न करायची असते तेव्हा ती जरा हार्ड जाते, अशी चिपकली ती तव्याला की मग ती जरा हार्ड जाते. सो तेव्हा हा बारीक निपवाला जो आहे ना तो खूप छान होईल म्हणून मी हा त्या हेतूने आणला आहे. आणि भाकरींना तर हा बेस्ट आहे. त्यानंतर हा छोटासा आहे तो माहीत नाही कशाला यूज करेल, पण मला आवडला डिझाईन त्याची, म्हणून हे दोन चम्मच जे आहे ते मी घेऊन आली आहे. <clears throat> Use करेल तेव्हा दिसेलच तुम्हाला. चला आता महत्त्वाची वस्तू आणि माझी फेवरेट जी मला बघितल्याबरोबर आवडली की मला ही घ्यायचीच आहे. सो डी आय वायमधून मी हे आणलेलं आहे ते म्हणजे टी पॉट. सो सो माझ्या माझी ही सर्वात आवडीची वस्तू होती. बऱ्याच दिवसापासून मी सर्च करत होती, हा टी पॉट मला घ्यायचा होता, पण एक भीती असते मनामध्ये की हा ग्लास आहे, हा गॅसवर जो आहे तो चालेल की नाही व्यवस्थित, या गोष्टीची जरा भीती होती. बरेच व्हिडिओ बघितले, बरीच सर्चिंग केली आणि मग मी हा पॉट घेऊन आली आहे. बघितल्याबरोबर मला तिथे आवडला होता आणि एवढा छान आहे. माझ्या मम्मीने आणि मी आम्ही दोघांनी सेम घेतलेला आहे आणि याला जे यूज करण्याचा आहे तर मी तिथे यूज करून बघितला, पण मी तुमच्यासोबत शेअर नाही केलं because माझं असं होतं की जो माझा स्वतःचा पॉट आहे तो मी माझ्या घरी जाऊन यूज करेल आणि ते मी तुमच्यासोबत शेअर करेल की हा कसा आहे आणि यामध्ये चहा कशा प्रकारे बनते, हे सर्व काही मी तुमच्यासोबत शेअर करेल. बाकी पॉट जो आहे तो खूप छान आहे, काचेचा आहे. त्यानंतर हे त्याचं असं झाकण ओपन होतं आणि नंतर जे आहे ते हे असं स्टील कंटेनर आहे, त्यामध्ये आपण चहा पावडर, साखर जी आहे किंवा तुम्हाला गवती चहा टाकायची, सर्व काही यामध्ये टाकायचं. खाली यामध्ये चहा आणि दूध टाकायचं आणि नंतर त्याला गॅसवर ठेवायचं आणि त्यामध्ये चहा बनवायची. त्यानंतर हा पूर्ण पार्ट जो आहे तो बाहेर निघतो, क्लीन करायचं असलं तर, आणि हे पण पूर्ण निघून जातं. हे कंटेनर तर बाहेर असतंच. सो हे सर्व काही व्यवस्थित क्लीन होऊन जातं आणि खूप छान यामध्ये चहा बनते. काळजी एकच आहे या पॉटची, बरेच जे हँडल आहेत ना ते असे लांब आहेत ह्याचे, ह्या पॉटचे जे हँडल आहेत ते इथेच कट केलेले आहेत. याचं जे हँडल आहे ते इथे कनेक्ट आहे पूर्ण आणि त्यामुळे गॅस जो आहे तो यासाठी पूर्ण लो फ्लेमवर ठेवून यावर चहा बनवावी लागणार आहे. दुसरं यामध्ये काहीच असं खराबी नाही आहे, फक्त गॅस जो आहे तो लो फ्लेमवर ठेवूनच बनवायचा आहे. जर हाय फ्लेमवर केलं तर हे प्लास्टिक आहे आणि हे वितळण्याची शक्यता खूप जास्त आहे, त्यामुळे गॅस जो आहे तो लो फ्लेमवर ठेवून यामध्ये चहा बनवायची. सो वेट करा, लवकरच यामध्ये मी चहा तुमच्यासोबत लवकरच मी तुमच्यासोबत यामध्ये चहा शेअर करणार आहे आणि कशी बनते काय बनते सर्व काही मी तुम्हाला दाखवेलच यामध्ये. सो चला, अशा प्रकारच्या ह्या एवढ्या वस्तू ज्या आहेत त्या मी गावावरून आणलेल्या होत्या आणि बाकीचं जे आहे ते नॉर्मल असतं जे मम्मी पप्पा आपल्याला देतात, पीठ म्हणा, काही पापड वगैरे म्हणा. सो ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला घरचे देत असतात आणि ते मी आणलेलं आहे बरंच. सो अशा प्रकारे ही बॅग जी आहे ती माझी पूर्ण फुल होती. मी त्या दिवशीच तुमच्यासोबत शेअर करणार होते या सर्व गोष्टी, पण एवढा वेळ नव्हता तेव्हा नुकतंच गावावरून आलेली आणि धावपळ तुम्ही बघितली, पूर्ण क्लिनिंग करायची होती. आत्ता कुठं घर जे आहे ते व्यवस्थित क्लीन झालेलं आहे, म्हणून म्हटलं चला आता निवांत बसून जे आहे ते तुमच्यासोबत ह्या गोष्टी शेअर करून देऊया आणि एक जो प्रॉपर व्लॉग आहे तो तुमच्यासोबत शेअर करूया. सो चला, अशा प्रकारचा हा आजचा व्हिडिओ होता. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye bye.